नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कलाविश्वातून अत्यंत दुःखद आणि वाईट बातमी समोर आलेली असून प्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झालेले आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेते इसाया व्हिटलॉक ज्युनियर यांचे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या मॅनेजरने अभिनेत्याच्या निधनाची बातमी सार्वजनिक केली. फायर या ड्रामाद्वारे व्हिटलॉकला ओळख मिळाली. त्यात त्यांनी क्लेव्ह डेव्हिस या भ्रष्ट राजकारणीची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे व्हिटलॉक प्रसिद्धीझोतात आले. व्हिटलॉक यांनी अनेक दशकं manoranjan विश्वात काम केलेले आहे. त्यांनी पडद्यावर एकशे पन्नासहून अधिक पात्र साकारली व ती अत्यंत लोकप्रिय ठरली. त्यांनी व्हीप या विनोदी मालिकेत अमेरिकेच्या संरक्षण सचिव म्हणूनही संस्मरणीय भूमिका साकारली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते व्हिटलॉक प्रसिद्ध अभिनेते इसाया व्हिटलॉक ज्युनियर यांना tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.